परभणी-जिंतूर रस्त्यावर ट्रॅफिक पोलिसांकडून बिनपावती वसुलीचा धक्कादायक प्रकार. रुग्ण वाहतुकीसाठी गेलेल्या नागरिकांकडूनही घेतली रोख रक्कम, स्थानिक नागरिकांचा संताप. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी त्वरित दखल घेण्याची वाहनधारकांची मागणी. परभणी-जिंतूर रस्त्यावर ट्रॅफिक पोलिसांकडून बिनपावती वसुलीचे प्रकार सातत्याने वाढत चालले आहेत. मिर्जापूर येथील एका नागरिकाने आपल्या रुग्णास दवाखान्यात नेण्यासाठी टू व्हीलरचा वापर केला असता ट्रॅफिक पोलिसांनी त्याच्याकडून 80 रुपये रोख रक्कम वसूल केली. विशेष म्हणजे ही रक्कम घेतल्यानंतर कोणतीही अधिकृत पावती सुद्धा देण्यात आली नाही. हा प्रकार फक्त एकाच व्यक्तीपुरता मर्यादित नसून अनेक नागरिकांनी असे अनुभव सांगितले आहेत. नागरिकांच्या म्हणण्यानुसार ही वसुली थेट ट्रॅफिक पोलिसांकडे जाते आणि शासनाच्या तिजोरीत जमा होत नाही. त्यामुळे बिनपावती वसुलीचा प्रकार गंभीर असून त्यावर त्वरित कारवाईची मागणी केली जात आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे रुग्ण वाहतुकीसारख्या अत्यावश्यक सेवेमध्ये देखील पोलिसांनी पैशांची मागणी केल्याने नागरिकांमध्ये संताप व्यक्त होत आहे. स्थानिकांनी याविरोधात आवाज उठवत वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घ्यावी, दोषी कर्मचाऱ्यांवर तात्काळ कारवाई करावी अशी जोरदार मागणी केली जात आहे. जालना आंदोलन न्यूजसाठी परभणी जिल्हा प्रतिनिधी शेख अहमद यांची रिपोर्ट.
काय झालं नेमकं आता? नेमकं
आम्ही गेलतो हॉस्पिटलला. काका इथं त्यांना दवाखान्यात घेऊन गेलतो. दवाखान्याहून येऊ लागलो. आमच्याकडे अक्षरशः पैसे पण नव्हते. आम्हाला मेडिकल 2000 सांगितलं होतं. आम्ही एक 600 रुपयाचं मेडिकल आणलं. 100 रुपये पेट्रोलसाठी ठेवले होते. ते 100 रुपये त्याच्यातले 80च होते, 20 तर पडले वाटते. तर 80 रुपये सगळं साहेबांनी घेतले आमच्याकडे.
तर ते
आमच्याकडे लायसन आहे, गाडीचे पेपर आहेत सगळे, फक्त नंबर प्लेट मोडलेली होती, टिबल सीट गाडी होती. तर यांना चक्रा येऊ लागल्या, त्याच्यामुळे हॉस्पिटलला घेऊन आलतो.
गाव कोणतं तुमचं?
मिर्जापूर.
त्यांना सांगितलं का तुम्ही मेडिकलला गेलतो म्हणजे?
ते काय मेडिकल दाखवू लागलो सर.
मेडिकल पण आहे सोबत.
2500 रुपयाचे मेडिकल दिलं तर आम्ही फक्त 600 रुपयाचे घेतलं, कारण पैसे नव्हते जवळ.
तुम्हाला पावती वगैरे काही दिली का त्यांनी?
नाही, नाही, काहीच नाही दिलं.
पावती नाही दिली, पैसे घेतले.
हा, पैसे घेतले.